रेल्वे स्थानकावरील सार्वजनिक शौचालय बंद असल्याने नागरिकांनी केली तीव्र नाराजगी व्यक्त. परभणी रेल्वे स्थानक हे मोठे रेल्वे जंक्शन असून येथून देशभरातील विविध राज्यात जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या धावत असल्याने प्रवाशांची मोठ्या संख्येने गर्दी असते. मात्र काही दिवसांपासून रेल्वे स्थानकावरील सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम सुरू असल्याने ते बंद आहे. तसेच रेल्वे स्थानक बाहेरील सार्वजनिक शौचालय बंद आहे. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना पर्यायी व्यवस्था न केल्याने नागरिकांनी तीव्र नाराजगी व्यक्त केली असून रेल्वे स्थानकावरील सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम तात्काळ पूर्ण करून प्रवाशांची गैरसोय दूर करावी अशी मागणी नागरिकांनी आज गुरुवार पाच जून रोजी दुपारी चार वाजता केली आहे. याबाबत संबंधितांशी संपर्क साधला असता त्यांनी येत्या दहा दिवसात सार्वजनिक शौचालयाचे बांधकाम पूर्ण होईल अशी माहिती दिली आहे.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद उत्तमराव वीर, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. आपण फॉलोअप घ्यायलो परभणीतल्या जनसमस्येचा, रेल्वे स्टेशनचा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्लॅटफॉर्म नंबर एकवर असलेलं टॉयलेट बंद आहे. कुठली पर्याय व्यवस्था नाही आहे. मागील अनेक दिवसापासून इथले प्रवाशांची हेरांबळ उडते त्यामुळं, आणि अशा पद्धतीत दिवसेंदिवस काम हे किती दिवस चालणार आहे हे सांगायला कोणी तयार नाही इथं. त्यामुळं डी आर एम साहेब असताल किंवा आपल्या स्टेशनचे मास्टर असताल, त्यांना विनंती आहे की तात्काळ ह्या पद्धतीत अशा पद्धतीत हे टॉयलेट बंद ठेवू नये. लवकरात लवकर काय मेंटेनन्सचं काम आहे ते करावं व प्रवाशांना टॉयलेटची सुविधा उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून इथं आलेले प्रवासी असतील त्यांना सुविधा मिळेल. धन्यवाद.
परभणी रेल्वे स्थानकावर संडास बाथरूमचे काम संथ गतीने चालू आहे. इथे मोठ्या परभणी जंक्शन असल्यामुळे मोठ्या प्रमाणात ये जा करणारे प्रवासी असतात, कारण की इथून मोठ्या पल्ल्याच्या गाड्या असतात, मुंबई, बँगलोर किंवा नांदेड ह्या जाणाऱ्या गाड्या असतात. तर इथं मोठ्या प्रमाणात प्रवासीची रौंदळ असते. तर इथल्या म्हणजे स्टेशनचे संडास बाथरूम का काम चालू असल्यामुळे खूप दिवसापासून बंद आहे. तर तरी प्रशासनाला अशी विनंती आहे की इथले संडास बाथरूम लवकरात लवकर चालू करण्यात यावे.
ते ऑटो चालक आहे की जे बाहेरगावचे लोक आता त्यांना लघवीची आणि संडासची लई परेशानी व्हायली. एक तर मधला बी बंद आहे, बाहेरचा बी बंद आहे. आता ती त्याची गाडी ये येण्याच्या पाच मिनिट अगोदर लगी आली तर ते काय करणार? तर लगी केल्यानंतर ती गाडी जाते, ती बी जाते. मला गाडीचं सोडून द्या, काहीतरी की होईन म्हणे. महिलाची लई परेशानी व्हायली. महिला इकडे तिकडे प- पळायला. आता महिलांना क- करावा काय करावा? परभणी सिटीची आहे बघा. हां, आणि प्रशासनाला विनंती आहे का बाहेरचा किंवा म- मधला संडास लवकर तयार करणे, ही परेशानी दूर करावी आम जनताची. धन्यवाद.
पूरा पुराने निकाल के नए बिठा रहे हैं। जो है ना, अभी काम चालू है पूरा।
इसका अर्जेंट काम कर रहे हैं। हाँ, पूरे इधर भी आदमी है, उधर भी आदमी है। देखो ये इधर का भी चालू है, उधर का भी, दोनों चालू है। उधर के पीछे ये चमड़ा बनाए सो है, उधर के चमड़ा बनाए सो है। हाँ, वो सब हो गया है सर। अभी खाली आठ दस दिन में तुम्हारा चालू करके दे देंगे तुम्हारा।
ये सन ये ये दोनों संडास बाथरूम चालू हो जाएंगे।
दोनों लेडीज भी है, जेंट्स भी है। ये पूरे पुराने निकाल के नहीं बिठा रहे। ये नई पाइपलाइन है, नए सब काम है।
तो कितने दिन में कंप्लीट होगा?
जल्दी ये देखो आठ दस दिन लगेंगे पूरा काम होने को, पूरा ओके करके दे रहे हैं। रात दिन काम चालू है हमारा।